तर हे बघा, ते रील्स, इंस्टाग्राम, फेसबुक आहे ना, ते सगळं सोडून द्या आणि इकडे हे इंग्रजी बोलायला शिका. अहो तुम्हाला सांगतो मी, इंग्रजी शाळेतल्या मुलांना माय your हिजरचा उपयोग येत नाही निबंध लिहिताना. आणि म्हणून आता बघा, मी तुम्हाला माय your his सांगणार आहे, ते तुम्ही समजून घ्या आणि तुमच्या मुलाला शिकवा, तुमच्या मुलाला समजून सांगा. जर तुम्ही तुमच्या मुलाला जर शिकवसाल तर नक्कीच तुमचे मुलं ऑफिसर, इंजिनियर, डॉक्टर होतील. मग बघा, लक्ष द्या, आज आपण शिकणार आहोत माय, your, his, हर आणि इट्स. हे आजचं आपलं टॉपिक आहे. आणि हे माय, your, his आहेत ना, हे मालकी सांगताना किंवा हक्क सांगताना हे वापरतात. म्हणजे की हा पेन माझा आहे तर मी म्हणणार हा पेन माझा आहे, म्हणजे माय पेन. आता जर एखाद्या तुझा पेन म्हणणार आपण, त्याचा पेन असेल तर तुझा पेन, तर काय म्हणणार? Your pen, म्हणजे की तुझा पेन. आणि जर एखादा मॅन असेल किंवा माणूस असेल, जर त्याचा पेन असला तर आपण काय म्हणणार? त्याचा पेन, म्हणजे की his pen. तसंच यांचा हा माय, your, his हे मालकी सांगताना किंवा हक्क सांगताना हे वापरतात. तर आता मायचा अर्थ काय होतो? मायचा अर्थ होतो माझा, माझी, माझे. युअरचा अर्थ होतो तुझा, तुझी, तुझे. हिजचा अर्थ होतो त्याचा, त्याची, त्याचे. हरचा अर्थ होतो तिचा, तिची, तिचे. आणि इट्स आणि हे हिज या दोघांचा सारखाच वापर होतो. पण हे इट्स आहे ना, हिज आणि इट्स या दोघांचा सारखाच अर्थ होतो. पण हे इट्स असेल ना, तर इट्स हे निर्जीव वस्तू किंवा प्राणी किंवा एखादा लहान मुलगा असेल, मूल असेल, त्याच्यासाठी हे इट्स वापरतात. आणि हिज हे his boy किंवा मॅन असल्यावर वापरतात, म्हणजेच की मुलगा किंवा माणूस असल्यावर, म्हणजेच की पुरुष लिंगी असल्यावर हे हिज वापरतात. तर बघा आता लक्ष द्या, मी विद्यार्थी आहे आणि हा माझा पेन आहे. तर हे मी विद्यार्थी आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल की I am a student. आणि साठी अँड हा माझा पेन आहे म्हणजे की this is my pen. तर इथं हे आय वापरला ना, इथं हे सब्जेक्ट म्हणून वापरलाय आणि या आईचंच षष्टी होत असते माय, म्हणजेच की आईचंच रूपांतर माय मध्ये झालं. म्हणजे तुम्हाला आता काय कळालं की आय म्हणजे की मी, या आयचाच अर्थ म्हणजे रूपांतर कशात होते माय मध्ये. मायचा अर्थ माझा, माझी, माझे. तसंच मग आता समजा आपण इथं मीच्या जागी युअर म्हणजेच की तू घेतलं, इथं पण तुझा घेतलं, इथं तू तर तिथं तुझा, तर इथं खाली पण चेंज होईल, इथं आर येणार आणि इथं यू येणार, इथं येणार यू, इथं येणार आर आणि इथं मायच्या जागी काय येणार, हा राईट, your, your. इथं आपण हे यू वापरलाय सब्जेक्ट म्हणून आणि याचे षष्टीचं रूप हे म्हणजेच की युअर, म्हणजेच की आपल्याला यू पासून काय भेटलं, कशात यू चं रूपांतर कशात झालं, युअर मध्ये, युअर मध्ये. पण तसंच जर आपण इथं हे हिज इथं ठेवला म्हणजे इथं काय होणार, त्याचा, इथं होणार त्याचा. आपण आत्ताचा अर्थ बघितले, हिचा अर्थ होतो त्याचा आणि इथं राहणार his, his आणि इकडे काय येणार मग तो, आणि तोला इथं he, he is a student and this is This is his pen, म्हणजे की तो विद्यार्थी आहे आणि तो त्याचा पेन आहे. म्हणजेच की हीच षष्टीचं रूप काय होतं? His. म्हणजेच की हीच रूपांतर होणार हिज मध्ये. तसंच मग आता या हरच म्हणजेच की शीच रूपांतर होणार हर मध्ये. हे इथं थोडसे मोडतो. या शीच रूपांतर होणार हर मध्ये आणि हे इट म्हणजेच की इटचं रूपांतर होणार इट्स मध्ये. हे तुम्हाला षष्टीचे रूप येतं आणि हे सब्जेक्टिव्ह केस आहे. आय हे I, you, he, she, it हे काय येतं? सब्जेक्टिव्ह केस येतं, सब्जेक्टिव्ह केस. आणि my, your, his, her, its हे काय येतं? पजेसिव्ह केस आहे, पजेसिव्ह केस. तर <coughs> या आयच पजेसिव्ह केस मध्ये माय होतं, या यूचं पजेसिव्ह केस मध्ये युअर होतं आणि या हीचं पजेसिव्ह केस मध्ये his होतं, शीचं पजेसिव्ह केस मध्ये हर होतं आणि इटचं पजेसिव्ह केस मध्ये इट्स होतं. आणि हे सध्या आपण फक्त सिंग्युलर पाहिले. आणि हे बघा, जर तुम्हाला ते रील्स, इंस्टाग्राम, फेसबुक ते सगळं सोडून द्या आणि खरंच तुम्हाला तुमच्या मुलाला घडवायचं असेल ना तर NKB ॲपवर या आणि मग बघा कसं दणदणीत आम्ही शिकवतो.